मी अनिल वामनराव शिंदे, बांधकाम व्यावसायिक असून इकोसन एनर्जी या कंपनीवर माझे सुमारे सात आठ वर्षापासून व्यावसायिक संबंध आहेत. कुलकर्णी हे अत्यंत सुस्वभावी आणि चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देणारी व्यक्ती आहे. मी जवळ सुमारे जवळ सात आठ बिल्डिंगचं वॉटर हिटिंग सोलर सिस्टीम त्यांच्याकडून करून घेतली, ती पण प्रभावीपणे आजपर्यंत चालू आहे. छत्तीस मीटर एन डी ए रस्त्यावर अत्यंत देखणी व्यापारी इमारत बांधली असून त्यामध्ये एका जर्मन कंपनीचं आता ते ताबा घेत आहेत. त्यामुळे अत्यंत अद्ययावत अशा सुविधा द्यायचा विचार असल्याने मी इथे एकोणीस के व्ही एचं ऑन ग्रीड सोलर सिस्टीम बसवली आहे. ती पण प्रभावीपणे आत्ता तरी चालू आहे. दिवसेंदिवस पॉवर जनरेशन पण अवघड होत चाललंय, त्यामुळे नैसर्गिक स्रोतातून वीज निर्माण होणं ही काळाची गरज आहे. त्याच्यावर पर्यावरणावर पण त्याचा फायदा होतो.